आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. जालना जिल्ह्यातील मानेपुरी घनसावंगी जिल्हा परिषद शाळेत प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना शंकरराव आव्हाड स्मृती पुरस्कार प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. जालना जिल्ह्यातील मानेपुरी घनसावंगी जिल्हा परिषद शाळेत 1 मे महाराष्ट्र दिनी या शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीतील प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना कैलासवासी शंकरराव आव्हाड स्मृती स्कॉलरशिप पुरस्कार व प्रमाणपत्र देऊन तसेच 1000 रुपये रोख रक्कम बक्षीस देऊन श्री डॉक्टर गणेश शंकरराव आव्हाड व सौ शोभा गणेश बच्छाव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी गावातील सरपंच, उपसरपंच व शालेय शिक्षण समिती अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर साहेबराव वाघ यांच्यासह शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक व गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश वाघ, जालना.
Dpa news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.